राहिले कसले
सर, मी धाराशिवची आहे, मी मराठा आहे.
अच्छा, इकडले नाही मॅम.
<laughs> इकडले नाही. थोडे एकसारखेच होते आमचे.
आडनाव आडनाव मिळत नाही मला.
मेळच नाही आता. आडनाव कसे, म्हणजे कोणी कोणाला कुठं घुसू लागले आडनाव, ते ताळमेळच नाही राहत.
2007 मध्ये. चला ma'am, thank you ma'am.
Welcome या.
ऑलरेडी झालेलं आहे.
2025मध्ये आमच्याकडे जालना जिल्ह्यामध्ये म्हणजे जो चालू वर्ष आहे त्याच्यामध्ये एकूण जालना जिल्ह्यामध्ये 22 तक्रारी आतापर्यंत म्हणजे आज पावेतो आमच्याकडे दाखल झालेल्या आहेत आणि त्याच्यापैकी आम्ही 9 निकाली काढले. 9मध्ये आम्ही तडजोड केलेली आहे आणि बाकी आमचे 13 पेंडिंग आहेत.
बरं, त्यामध्ये ठाणे.
ते आम्ही आतापर्यंत 6 पत्र दिलेले आहेत पोलीस स्टेशनला कायदेशीर कारवाईसाठी 6 पत्र दिलेले आहे. त्याच्यामध्ये शारीरिक मानसिक त्रास देणे किंवा पैशाचा त्रास, दारू पिऊन, आणि त्याच्यामध्ये आणखी एक म्हणजे बाहेरचं अफेअर.
बरं, तुमच्याकडे एक सध्या निकाली लागलेली प्रकरणं किती आहे आणि चौकशीवर किती प्रकरणं?
सध्या आमच्याकडं 9 प्रकरण आम्ही निकाली काढलेले आहे आणि 13 प्रकरण आमचे आता तडजोडीसाठी आमच्याकडं आहेत.
बरं. बरं, एक अमेरिकेचं जे प्रकरण तुमच्याकडे आलं होतं त्या संदर्भातली नेमकी तक्रार काय होती आणि तुम्ही त्यावर काय कारवाई केली?
सध्या ते प्रकरण आमच्याकडे चालू आहे. त्याच्यात आणखी काही म्हणजे 2 तारखा झालेल्या आहे. त्याच्यामध्ये जो तिचा म्हणजे गैरअर्जदार आहे ते अद्याप आलेले नाही आहे. त्या जो अर्जदार आहे तिचे सासरे येतात नेहमी आणि ते सांगतात की मुलगा आमचा येऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं करून घ्या. पण आम्ही होता तेवढं आमच्या म्हणजे तडजोड करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे आणि आता आम्ही पुढची तारीख तिला दिली.
ओके.
2000.
2024मध्ये आमच्या जालना जिल्ह्यामध्ये 138 प्रकरण होते. त्याच्यापैकी आम्ही 136 निकाली काढलेले आणि पेंडिंग काही पण नाही.
मॅम, काय वाटतं तुम्हाला, दिवसेंदिवस जे काय आहेत महिलांचे मानसिक छळ किंवा हुंडाबळीचे हे केसेसमध्ये वाढ झाली की कमी होत चाललेले आहे? काय?
माझ्या मते कमी होत चालले.
जे तक्रारी अगोदर म्हणजे बऱ्यापैकी दाखल होत होते, पण आता या प्रकरणामध्ये आम्ही जे तडजोड करतो, निपटारा करतो, तर आमच्या मते प्रकरण थोडंसं म्हणजे कमी कमी होत चालले, तक्रारी कमी येत आहे नेहमीपेक्षा.
मॅम मॅम मला सांगा, कौटुंबिक वादविवाद होण्याच्या तुमच्या अनुभवानुसार काय कारण असतात बरं, असं काय वाटतं तुम्हाला?
घरगुती कारण असतं. काही ठिकाणी जी महिला असते तिचा जो पती असतो तो दारू दारू पितो, म्हणजे जास्त सवयीचा दारू पिणार असतो, त्याच्यामुळे तिला त्रास देणे, मारहाण करणे आणि काही असे प्रकार आमच्याकडे आलेले आहे की त्या व्यक्तीचे बाहेर प्रकरण असतात, त्याच्यामुळं महिला जास्त त्रस्त झालेल्या आहे सध्या.
आपलं नाव मॅडम?
माझं नाव सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमा घोरपडे.